कोल्हापूर जिल्ह्यात शिवसेनेचं 2 दिवसांचं महाअधिवेशन भरवण्यात आलं असून या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज जोरदार भाषण केलं. सगळ्यांना अयोध्येला घेऊन जाणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी केली. या अधिवेशनात शेतकऱ्यांचे, महिला सक्षमीकरणाचे, गरजूंचे ठराव करण्यात आले आहेत असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. बाळासाहेब ठाकरे आणि कोट्यवधी हिंदूंचं राम मंदिराचं स्वप्न पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पूर्ण केलं असंही एकनाथ शिंदे म्हणाले.
अधिवेशनामध्ये देखील अनेक आपण अभिनंदनाचे ठराव घेतले, शेतकऱ्यांचे ठराव घेतले, कष्टकऱ्यांचे ठराव घेतले. या राज्यातल्या प्रत्येक घटकाला न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारचे आपण ठराव घेतले. अभिनंदनाचे देखील ठराव आपण या ठिकाणी केले. या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं देखील आपण अभिनंदन केलं. करोडो राम भक्तांचं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं स्वप्न साकार करण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी केलं. राम मंदिराचं आणि 370 कलम याचं त्यांचा देखील आपण अभिनंदनाचा ठराव मांडला. शिवसैनिकांमध्ये उत्साह देखील तळपतोय आणि खऱ्या अर्थाने आज एक समाधान देखील आहे की आपला शिवसेना पक्ष आज पुढे जातोय, मोठा होतोय. हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे.
बाळासाहेबांचा वारसा, हिंदुत्व हे सांगण्याचा नैतिक अधिकारच उद्धव ठाकरे यांना नाही. राज्यातल्या जनतेचा आशीर्वाद पाठीशी असल्यामुळे आपल्याला शिवसेना मिळाली आणि धनुष्यबाण देखील मिळालं असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. सत्तेच्या मोहापायी आणि खुर्चीसाठी उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांचे विचार आणि आचार सोडले अशी टीकाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केली.
विचार आणि वारसा आणि हिंदुत्व सांगण्याची तुमच्याकडे नैतिकता नाही, तुम्हाला अधिकार नाही. तुम्ही सत्तेच्या मोहापायी खुर्चीसाठी बाळासाहेबांचे विचार सोडले, बाळासाहेबांचे आचार सोडले, त्यांची भूमिका सोडली. जनतेलाही फसवलं, शिवसैनिकांनाही फसवलं, मोदी साहेबांनाही फसवलं, भारतीय जनता पक्षालाही फसवलं. एकीकडे बाळासाहेब, एकीकडे मोदी साहेब फोटो लावून मतं मिळवली आणि तुम्ही एका सत्तेच्या खुर्चीपायी सगळं घालवलं, सगळं गमावलं. मग बेईमान विश्वासघात कोणी केला, बेईमानी कोणी केली? तुम्ही तेव्हाही फसवलं, तेव्हाही बेईमानी केली.